श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. खरंय ना, श्रावण महिन्यामध्ये ना सगळीकडे हिरवळ पसरलेली असते. ऊन पाऊस असं हे प्रसन्न वातावरण असतं आणि या श्रावण महिन्यामध्ये ना भरपूर सारे उपवास सुद्धा असतात. तर या उपवासांसाठीच आणि उपवास सोडण्यासाठी आज आपण खूपच मस्त सात्विक थाळी बनवतोय. आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सात्विक जेवण सुद्धा, आहार सुद्धा घेतला पाहिजे. तर आपण श्रावण महिन्यामध्ये बिना कांदा लसूणचा आपण भाज्या बनवतो, तर आज आपण तशीच सात्विक थाळी बनवतोय. खूप मस्त ही सात्विक थाळी बनते आणि या सात्विक थाळीमध्ये आपण दोन भाज्या बनवलेल्या आहेत, एक गोडाचा पदार्थ बनवलेला आहे, खूपच मस्त वरण आणि भात आपण बनवलेला आहे. तर ही सात्विक थाळी आपण लगेचच बनवायला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या दोडक्याच्या भाजीपासून आपण सुरुवात करूया. तर मस्त कोवळे असे दोडके घेतलेले आहेत. हे दोडके आपल्याला वरतून शिरा काढून घ्यायचेत आणि कापून घ्यायचेत. तर असे आपण इथे दोडके कापून घेतलेले आहेत. तर ही दोडक्याची भाजी आपण कांदा लसूण न वापरता बनवणार आहोत. तर त्यासाठी हिरवी मिरचीचं वाटण करतोय. तर आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आलं, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि हे वाटून घेतले. तर फोडणी घालूया. दोन पळी तेलामध्ये आधी मोहरी घातली आणि मग जिरं घातले. जिरं आणि मोहरी छान फुलली की यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि हे तयार केलेलं वाटण आपल्याला एक ते दीड चमचा घालायचे. याला छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि आता यामध्ये धने पावडर घातलेली आहे पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा आपल्याला धने धने पावडर घालायचे आहे. मिक्स करायचे आणि हळद पावडर घालायची आपल्याला. तर हळद पावडर आपण पाव चमचा घातलेली आहे. पाव ते अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे. एक चार माणसांसाठी ही भाजी आहे आणि तुम्ही बघू शकताय मी दीड पावशेर हा दोडका घेतलेला आहे आणि हा दोडका मी धुवून घातलेला आहे. तर या दोडक्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. परतून घ्यायचा आहे दोडका मीडियम फ्लेमवरती. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण हा दोडका दोन तीन मिनिटं परतून घेणार आहोत आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून आपण थोडंसं परतून याला झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. तर या दोडक्याला आपण झाकण ठेवून मस्त मऊ होऊस तोपर्यंत वाफवून घेणार आहोत आणि मस्तपैकी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीर घातल्याच्या नंतर मिक्स करायचे आणि आता झाकण ठेवायचे. तर झाकण ठेवून एक तीन चार मिनिटं हे वाफवून घेतलेला आहे दोडका. तर तुम्ही बघू शकताय दोडका मऊ झालेला आहे. आणि आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर एक दोन ते तीन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालतोय.
आणि हा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. मिक्स करायचे आणि हा दोडका शिजेल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तर पाणी मी गरम घातलेलं आहे. तर एक वाटी एवढं पाणी घातले. याला मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आपण शिजवून घेऊया. तर चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता झाकण काढून दोन मिनिटं असंच आपण ओपन म्हणजेच कढईवरती झाकण न ठेवता शिजवणार आहोत. तोपर्यंत आहे ना हे शिजते तोपर्यंत मी इकडे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. तर ही बटाट्याचे आपल्याला काप करायचे, तिखट बटाट्याचे काप. तर दोडका आपला शिजलेला आहे, गॅस बंद केलाय आणि आता दुसऱ्या कढईमध्ये आपण बटाट्याचे काप करतोय. तर तेल घातलेलं आहे कढईमध्ये एक पळी म्हणजे एक टेबलस्पून आणि जिरं पाव चमचा घातले आणि बटाट्याचे काप घातलेले आहेत. तर उपवासाचे बटाट्याचे काप सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता, फक्त यामध्ये उपवासाचे जिन्नस घालायचे. तर तुम्ही बघू शकताय बटाटा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा बटाटा परतून झाला की या कढईवरती आपल्याला झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचंय. एक चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवरती आपण हा बटाटा वाफवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय थोडासा अगदी मऊ झालेला आहे बटाटा आणि असा थोडासा या बटाट्याला रंग आलेला आहे. गुलाबी रंगावरती बटाटा मागच्या बाजूने भाजून घेतलेला आहे, भाजलेला आहे. तर थोडीशी मध्यभागी जागा करून यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी बनवलेली जी हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याची पेस्ट केलेली ती घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलाय आणि याला मिक्स करून घेऊया आणि आता मसाले घालूया. तर पाव चमचा हळद आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि याला आता मिक्स करून घ्यायचे. बटाटा चांगला वाफवला गेला म्हणजेच बटाट्यातला कच्चेपणा निघून गेला की मग आपल्याला मसाले घालायचे, म्हणजे हा बटाटा खूप छान बनतो, मसाले करपत नाहीत आणि बटाटा चवीला छान लागतो. तर कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. हा आपला तिखट बटाट्याचे काप बनवून तयार झाले. तर हे तिखट बटाट्याचे काप बनवून तयार झाले. आता आपण गोडाचा पदार्थ बनवतोय, तर तो म्हणजे खूप सोपा हा गोडाचा पदार्थ आहे. तर साजूक तूप घातलेला आहे एक चमचा आणि यामध्ये काजूच्या काजू घातलेले आहे. तर एक दोन चार काजू घातले तरी सुद्धा चालेल किंवा काजू नाही घातले तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि हा भात घातलेला आहे मी, तर गरम गरम शिजवलेला भात घातलेला आहे, शिळा वगैरे भात घेतलेला नाहीये.
दोन सेल
तर दीड दीड वाटी एवढा मी इथे भात घातलेला आहे आणि पाणी घातलेलं आहे एक वाटी आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि हा जो म्हणजेच गोडाचा पदार्थ आहे ही भाताची गूळ आणि भाताची खीर आहे. खूप छान बनते ही खीर आणि चवीला पण छान लागते आणि बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. तर गूळ घातलेला आहे यामध्ये अर्धी वाटी आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. गूळ आणि हा भात छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय खूप मस्त असा गूळ आणि भात शिजलेला आहे. यामध्ये हे ओलं खोबरं आपल्याला किसून घालायचंय. ओलं नारळ ओलं नारळ किसून घातलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. जर ओल्या नारळाचे तुम्ही काप करून घालणार असाल तर हे काप तुम्ही तुपामध्ये तळून घालू शकता. तर तुम्ही बघू शकताय खूप मस्त सुगंध या खिरीचा सुटलेला आहे. मी आम्ही याला खीर म्हणतो. तर तुम्ही म्हणजेच या पदार्थाला, गोडाच्या पदार्थाला काय नाव द्याल कमेंट करून सांगा. यामध्ये तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता. तर खीर आपली बनवून तयार झाली गूळ आणि भाताची. आणि आता सर्व करायला घेऊया. सगळ्यात पहिलं मीठ ठेवलेलं आहे आणि हे लोणचं, तर आंब्याचं लोणचं आहे, यामध्ये लसूण घातलेलं नाहीये. लिंबू, वरण भात आणि आपण बनवलेली खीर. तर खूप मस्त ही खीर बनते, ही नक्की बनवून पहा. आणि ही खीर आहे ना, ही नंतरनं दूध घालून सर्व केली जाते, म्हणजेच घेताना आपण दूध घालून खाल्ली की खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकताय ही दोडक्याची भाजी आपली सर्व केलेली आहे आणि ही तिखट बटाट्याचे काप. तर मस्तपैकी उडदाचे पापड आणि चपाती मस्त सर्व केलेले आहे आणि ही खूपच मस्त सात्विक आपली थाळी बनवून तयार झालेली आहे. ही सात्विक थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.